ही भाजी आपल्या नेहमीच्या भाजीपेक्षा वेगळी आहे. टोमॅटोचा सौम्य आंबटपणा, लसणाची खमंग चव, कढीपत्त्याचा सुगंध आणि हिंग, मोहरी, जिऱ्याचा तडका या सर्वांची एकत्रित जुगलबंदी ही भाजी वेगळीच बनते. सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि लसूण यांचा एक छान तडका देऊयात. गवारीची भाजी स्वादिष्ट आणि परफेक्ट बनवण्यासाठी काही टिप्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत. तडका देऊन झाला की त्यात थोडीशी हळद घालूयात. आता बारीक चिरलेला टोमॅटो मऊ होईपर्यंत परता, म्हणजे त्याचा खमंग रस मसाल्यांमध्ये मुरेल. आता गवार, मीठ व लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं गवार शिजवून घेऊयात. गवार 90% शिजली की त्यात आपण घालणार आहोत शेंगदाण्याचे कूट. तेही छान मिक्स करून घेऊयात. आणि आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात. गवार शिजली की त्यात कोथिंबीर घालून कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्या. गवारीची भाजी ही केवळ स्वादिष्टच नाही तर बनवायलाही अगदी सोपी आहे. आजच ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला सांगा. पुढच्या वेळी अशाच चवदार रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत आरोग्यदायी खा आणि आनंद रहा. बाय.